नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांचा चमत्कार. जीवनात काही प्रसंग असे येतात जे आपल्या मनाला हलवून टाकतात. कधी आशा संपते, कधी उपाय दिसत नाही, पण श्रद्धा जर खरी असेल तर स्वामी समर्थ स्वतः त्या भक्ताच्या रक्षणासाठी पुढे येतात. आज मी सांगणार आहे एक असाच प्रसंग जो फक्त एक कथा नाही तर श्रद्धेचं जिवंत रूप आहे. अक्कलकोटच्या एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं रामभाऊ. तो साधा, प्रामाणिक पण फार गरिबीत जगणारा माणूस होता. दररोजच्या श्रमाने थकलेला, पण स्वामी समर्थांवरील त्याची श्रद्धा मात्र अढळ होती. प्रत्येक सकाळी तो शेतावर जाण्याआधी स्वामींचं नाव घेत असे, जय जय स्वामी समर्थ. त्याच्या या एका नामस्मरणातच त्याचं आयुष्य जगण्याचं बळ होतं. पण एक दिवस असं झालं की त्याच्या शेतात काम करताना तो झाडावरून खाली पडला. डोक्यावर जबर मार लागला आणि शुद्ध गेली. गावकरी घाबरले. कोणी म्हणालं, हा गेला बहुतेक. त्याचं कुटुंब रडायला लागलं. तेवढ्यात त्याची पत्नी धावत आली. ती रडत म्हणाली, स्वामी समर्थ, माझ्या नवऱ्याला वाचवा. तिने घरात ठेवलेला स्वामींचा फोटो हातात घेतला आणि डोळे मिटून एकच शब्द उच्चारला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्या क्षणी काहीतरी विलक्षण घडलं. घरात ठेवलेल्या दिव्याची ज्योत अचानक तेजस्वी झाली. त्या क्षणी शेतावर पडलेला रामभाऊ हलका श्वास घेतो आणि हळूहळू डोळे उघडतो. सगळे गावकरी थक्क झाले. डॉक्टर आले आणि म्हणाले, हा वाचणं अशक्य होतं, पण काहीतरी अदृश्य शक्तीने त्याचं रक्षण केलं. रामभाऊ फक्त हसला आणि म्हणाला, मी पडलो नव्हतो, स्वामींनी मला पकडलं होतं. हा चमत्कार संपूर्ण गावात पसरला. लोक दूरवरून येऊ लागले. स्वामी समर्थांचं नाव घेतलं की त्यांच्या मनात श्रद्धेचा दीप उजाळला. आणि स्वामी समर्थांनी स्वतः सांगितलं होतं, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. हा चमत्कार फक्त त्या शेतकऱ्याचा नव्हता, तो प्रत्येक भक्ताच्या श्रद्धेचा विजय होता. आजही अनेक भक्त म्हणतात, जेव्हा ते संकटात अडकतात तेव्हा कुणीतरी अदृश्य हात त्यांना वाचवतो. तेच स्वामी समर्थ. ते देह सोडून गेले असतील, पण त्यांची शक्ती आजही जगते. आणि म्हणूनच आपण प्रत्येक अडचणीत फक्त एकच नाव घ्यायचं, श्री स्वामी समर्थ. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या मागे उभे आहेत हे नेहमी लक्षात ठेवा.